तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे विश्वासू सहकारी शिवसेना सचिव श्री राम रेपाळे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना वागळे विभाग प्रमुख आणि ज्येष्ठ माजी नगरसेवक श्री एकनाथ भोईर आणि ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवा समितीचे माजी सभापती श्री दशरथ यादव आणि तमाम शिवसैनिक. पुनश्च एकदा सन्माननीय श्री राम रेपाळे साहेबांना वाढदिवसाच्या श्री दशरथ यादव यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते माननीय श्री एकनाथजी शिंदे यांचे विश्वासू शिलेदार शिवसेना सचिव श्री राम रेपाळे यांना वाढदिवसानिमित्त माजी नगरसेविका मनीषा कांबळे आणि शिवसेनेचे उपविभाग प्रमुख श्री सचिन कांबळे यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. राम भाऊ आप आगे बढ़ो, हम आपके साथ है. पुनश्च एकदा शिवसेना सचिव श्री रामभाऊ रेपाळे यांना वाढदिवसानिमित्त मनीषा कांबळे आणि उपविभाग प्रमुख सचिन कांबळे यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार मंडळी, तुम्हाला असं कधी झालंय का की सकाळी तुम्ही एखादा शर्ट घालून घराच्या बाहेर पडलेले आहात आणि त्या दिवशी तुम्हाला प्रचंड उत्साही वाटतं? तुम्ही एखादा शर्ट घालून तुम्ही घराच्या बाहेर पडलेले आहात, पण असा जो मूड असतो ना तो काही मूड लागत नाही, मजा नाही आ रहा है, कॉन्फिडन्स येत नाही आहे. असं कधी तुमच्या बाबतीत झालं आहे का? माझ्या बाबतीत हे अनेकदा होत असतं की एखादा कपडा घातला आपण बाहेर पडल्यानंतर त्या दिवशी जो मूड असतो तो मूड हा आउट ऑफ the world असतो आणि एखाद दिवस असा होतो की च्या आईला नको यार, मजा नाही आ रहा आज. असं का होतं याचा कधी विचार केलाय? हिरव्या रंगाकडे बघितल्यानंतर मन शांत का होतं याचा कधी विचार केलाय? हे सगळे जे रंग असतात ना, हे आपल्या जीवनावर, आपल्या आयुष्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये इफेक्ट टाकत असतात. एखादा रंग तुमच्या आयुष्याचा बेरंगसुद्धा करू शकतं आणि एखादा रंग तुमच्या आयुष्यामध्ये आनंदाचे असंख्य रंग देखील भरू शकतो.
रंगांचं हे सामर्थ्य नेमकं काय आहे या संदर्भात आणि याचा वास्तूशी, याचा ज्योतिषशी, याचा कुंडलीशी आणि याचा अंकशास्त्राशी कशा प्रकारचा संबंध आहे हे जाणून घेण्यासाठी आत्ता आपल्याबरोबर ॲस्ट्रो काउन्सिलर, त्याचप्रमाणे astro healer, vastu enhancer, tarot card reader अशा अनेक क्षेत्रामध्ये मुक्त मुसाफिरी करणाऱ्या नीता पलानीजी आत्ता आपल्याबरोबर आहेत. नीता पलानीजी, सर्वप्रथम ठाणे वर्तमानमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
Thank you.
Nita Palani यांच्याबद्दल सांगायचं झालं तर त्या ठाण्यामध्ये गेल्या सोळा वर्षांपासून या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत. राजकीय, सामाजिक, त्याचप्रमाणे आर्थिक आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फिल्म इंडस्ट्रीतल्या अनेक जणांना त्या रेग्युलरली काउन्सिल करत असतात, त्यांना मान काउन्सिलिंग करत असतात, मार्गदर्शन करत असतात. अनेक जण तर असे आहेत की एखादं महत्त्वाचं कार्य करायचं असेल तर त्यांना सकाळी फोन करतात, मॅडम आज मी कुठल्या रंगाचा शर्ट घालू, आणि त्या माध्यमातून आज अनेकांना त्यांनी यशाच्या शिखरावर पोहोचवलेलं आहे. मॅडम, हे जे मी सांगितलं, तुमचं वर्णन केलंय, हे याबद्दल काय सांगाल?
हो सर. तर प्रत्येक दिवसाचा एक रंग असतो, कारण प्रत्येक दिवसाला एक नंबर पण असतो, जसं तुम्ही अंकशास्त्राचं म्हणताय.
हां. हं, हं, हं,
तर जसं आज जर शनिवार आहे तर ह्या दिवसाचा अंक आठ म्हणतात, ठीक.
हं, हं,
पण या दिवसाचा रंग आहे काळा, म्हणजे शनींचा रंग.
हं, हं,
लोक मग सगळे काळच होऊन फिरायचं का? तर ते that is the question.
हं,
म्हणजे तर त्याच्याबरोबर फ्रेंडली काय कलर्स आहेत ते पण यूज करायचे असतात नॉर्मली.
हं, हं,
नाहीतर सगळ्यांना तुम्ही काळा काळा बघणार तर लोक असं म्हणतात की काळं is very dangerous.
हं, हं.
शनिवारच्या दिवशी काळं चालतं, पण कधी हो सर छानच दिसतंय ते.
मी आज काळाच घातलेला आहे. हां.
आणि तर मी ऑरेंज पण मी ऑरेंज घातलंय, तर I am very and this is a blue.
हं,
So blue जे काळ्याबरोबर that's a friendly colour.
हं. बरोबर.
अजून एक फ्रेंडली कलर आहे तो ग्रीन. लोकांना माहीत नाही ते.
हं,
लोकांना जसं तुम्ही म्हटलं ग्रीन बघून शांत का वाटतं?
हं,
Green is the colour of healing.
हं,
तुम्ही जर आम्ही जेव्हा मी नायर हॉस्पिटलला जन्मले, म्हणजे I have seen lot of Nair, my my grandmother was a nurse there.
हं,
तर तिकडचे पडद्याचे कलर बघायचे किंवा डॉक्टरांचे ते मास्क वगैरे ना, ते ग्रीन असायचं का?
हं,
Because green is the colour of healing. Okay, तुम्हाला जर बरं वाटत नाही, मी नॉर्मली लोकांना सांगते, जर बरं वाटत नाही, you can't reach a doctor anything, पहिलं तुम्ही ग्रीन कपडे घालून बसा घरात, तुम्हाला वेगळीच एक हिलिंग पॉवर येणार आणि तुम्ही you will start start feeling better.
हं, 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 हं,
हां, तसंच ऑरेंज. आता ऑरेंज, सो ऑरेंजची एक खूबी सांगते तुम्हाला, सगळ्यांना माहिती आहे, आपल्या एक खूप म्हणजे एकटा टायगर त्यांना आम्ही असं म्हणतो.
हं,
त्यांच्या जे अंगावर तुम्ही बघायचे ग्रीन ऑरेंज कलर असायचा.
बाळासाहेब.
बाळासाहेब.
हं.
And you look at that man until he was in picture, त्यांचा त्यांची जी पर्सनॅलिटी ती तुम्हाला कोणा म्हणजे मी नेहमी एकाच वस्तूला त्यांच्याबरोबर असोसिएट करते.
हं.
मायकल जॅक्सन, त्याचं काय संबंध? तो उतरला एअरपोर्टहून, बाळासाहेबांच्या घरी गेला भेटायला.
हं, हं.
That is his power.
हं.
Orange is power. And luckily हां
असं म्हणतात की पृथ्वीवर अ, जो पहिला रंग आला ऑरेंज होता.
तो ऑरेंज आला.
कारण ज्या दिवशी पृथ्वीवर पहिला सूर्योदय झाला त्या दिवशी पहिला रंग होता तो ऑरेंज होता.
त्याचं ऑरेंज किरणे पडले. करेक्ट करेक्ट. आणि दुसरी गोष्ट सांगते तुम्हाला, ऑरेंज कलर आपल्या चक्रांमध्ये स्वाधिष्ठान चक्राचा कलर आहे.
हं. हं.
What is Swadhisthana is pleasure, power, creativity.
हं. हं. हं.
आपल्या सगळ्यांमध्ये you are into a creative field.
हं.
जर कोणालाही आपली क्रिएटिव्हिटी वाढवायची आहे, म्हणजे मी नॉर्मली कोणा मी अकाउंटंटला हे नाही सांगणार, कारण accountant is not for creativity, he has to do his हिसाब टू प्लस टू.
हं. बरोबर आहे.
बट क्रिएटिव्ह फील्डमध्ये कुठल्याही ॲडव्हर्टायझिंग म्हणा, कुठल्याही क्रिएटिव्ह फील्डमध्ये असाल, तुम्हाला जर आयडिया सुचत नाही, ऑरेंज कपडे घालून बसा आणि तुमची तुमच्या टेबलावर you will get nowhere say idea, किधर से भी आ जाएगा.
हं. हं. हं.
ऐसा लगेगा अरे सब बोरिंग हो रहा है. कुठल्या तरी मीटिंगला जायचंय तुम्हाला आणि तुम्हाला स्वतःचं वर्चस्व दाखवायचंय, हे पण ऐका.
हं, हं. हं.
So this can be everywhere you can see. मग असं पण होऊ शकतं की सगळेच ऑरेंज घालून आले, पण त्याच्यात ज्याचं त्या ऑरेंज वाईबमध्ये त्या माणसाचं ज्याचं वाईब मिळालं त्याचं वर्चस्व दिसणार.
हं. हं.
कुठल्याही मीटिंगला ऑरेंज घालून जा, you will see your power.
आपण पटापट घेऊया दोन तीन रंग.
ओके.
पांढरा रंग काय असोसिएट करतो?
Peace and clarity.
हं. हं.
Now if your personality, तर मला सांगायची गरज नाही, पण if your personality is very dark and if you start wearing, आपण व्हाईट घालायला लागलो, अपने आप थोडासा सौम्यता ये यायला लागते.
हं. हं. हां.
सौम्यता इन अनदर वे की नको भांडणं जाऊ दे, एक भांडको
हं. पण नेते मंडळी तर सगळे पांढरे घालतात, जास्त भांडण तेच करतात.
ते करत नाहीत, ते करवतात sir. You have to see the difference.
अच्छा. आम्ही तर विधानसभेमध्ये, परिषदेमध्ये, लोकसभेमध्ये बघतो, सगळे पांढरे घातलेले असतात.
तर त्यांनी मग ते पांढरे घातलेले असतात, आतमध्ये काय घातले कोणाला माहित नाही.
<laughs> अच्छा.
<laughs> सो हे पण आहे, we have to सी.
ओके. हां, हां. हं.
कधी कधी आता बुधवारचा रंग ग्रीन आहे, मी असं म्हणजे that is the truth, बुधवारचा रंग ग्रीन आहे हे एक्झाम्पल नाही, पण बुधवारचा रंग ग्रीन आहे म्हणून सगळं आत बाहेर ग्रीन घालून मग एकदम असं होणं is not what is called for ना.
हां, बरोबर. हं. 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 हं.
तर बुधवारचा रंग जर ग्रीन आहे तर त्याचं फ्रेंडली कुठलं आहे?
हं.
बुध का दोस्त शुक्र और शनि, तो बुधवार को तुम ब्लैक भी पहन सकता है, पिंक भी पहन सकता है, तुम व्हाइट भी पहन सकता है, कोई प्रॉब्लेम नहीं.
हं. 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 बरोबर, बरोबर.
मी नॉर्मली सांगते की आपल्या ज्या लाईफमध्ये जे दिवसाचा जो कलर आहे, त्या कलरचे फ्रेंडली कलर काय आहेत तुम्ही ते घ्या ना, तर तुम्हाला तुमची फ्रेंडशिप कोशंट वाढणार, म्हणजे तुमचे सपोर्टर वाढतात.
ओके. बरोबर. राइट.
हे याद रखने का, एक इंसान का एक इम्पोर्टेंस है, लेकिन उसके साथ उसका जो क्लैन है, उसका जो दोस्त का वो वाला आना चाहिए, ते आलं पाहिजे.
हां. बरोबर. राइट. याच्यामध्ये राशीचा आणि याचा पण संबंध असतो का? कुठला रंग घातला पाहिजे?
खूप असतो सर. हां, जस हां, मग शुक्राचा असतो पिंक कलर, तर एव्हरी शेड इन पिंक.
पटापट सांगा ना मग ते कुठला? हं. हं.
मंगळचा असतो रेड कलर, तर एव्हरी शेड इन रेड.
बरोबर. हां.
शनीचा असतो ब्लॅक कलर, तर एव्हरी शेड इन ब्लॅक.
हां. <coughs> हं.
सूर्याचा असतो गोल्डन कलर, तर every shade in yellow and golden.
हं. हं.
सूर्य आणि अ, गुरु हे दोन्ही येलो आणि गोल्डनमध्येच हे करतात.
हं. <coughs> हं.
ओके, बुधाचा असतो ग्रीन, मी सांगितलं.
हं.
आणि दुसरे अ, दुसरे कुठले राशी आहेत आपले?
हं.
शनी झाली, मंगळ झाले, हां, Guru is yellow, Guru yellow and this.
मंगळ, बुध, गुरु. Right. Right, right.
आणि चंद्राचा असतो white.
White. बरोबर.
So white is something. तुम्ही बघा चंद्राची कधीतरी पंधरा दिवसांनी त्यांची हालचाल होते, तर ते अ, वेगळं हे होऊन जातं.
हं. बरोबर. शीतल असतो, शांत असतो.
तो शा आणि चंद्र आपल्याशी म्हणजे ह्युमनशी खूप असोसिएटेड आहे, कारण चंद्र is connected to water आणि आपल्या शरीरामध्ये सत्तर टक्के पाणी आहे.
हं. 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 एक्झॅक्टली. बरोबर.
ते आपल्याला समजायला पाहिजे. तर आपण व्हाईट कधी पण घालू शकतो आणि व्हाईट कधी पण बॅलन्स करू शकतो आपल्याला.
बरोबर. करेक्ट. एक्झॅक्टली. हेच आता अंकशास्त्र सुद्धा जो अ, अंकशास्त्र आणि कलर्स याचं सुद्धा एकमेकांबरोबर असोसिएशन असेल ना?
हं. खूप असोसिएशन असतो.
आता आपण एक-एक अंक घेऊया. ओके.
हां, एक इज हां एक इज सूर्याचा ना, सूर्य is with gold and yellow.
म्हणजे जे एक पासून नऊ पर्यंत जे असतात. एक. Right.
हां, Two is moon, moon is white.
बरोबर. हं. मला पण प्रश्न विचारायला जागा ठेवा ना जरा.
White हो ना सर, बोला ना. तर मग मी तुम्हाला काय सांगते, कारण तुम्ही जे पटापट म्हटलं ना, मग मी म, ते हे करते.
<laughs> राइट. <laughs> नाही, थोडंसं एक्सप्लेन करू शकतो. आपल्याकडे वेळ आहे, काही प्रॉब्लेम नाही. आणि आपले कस्ट अ, जे अ, व्ह्यूअर आहेत, तुम्हाला मजा येते आहे ना?
अच्छा, व्ह्युअर्स, हां
मजा येत असेल तर अ, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लक्षात ठेवा की नीता पलानीजी ठाण्यामध्ये वसंत विहारमध्ये काम करतात आणि वसंत विहारमध्ये अ, आम्रपाली आर्केडमध्ये त्यांचं ऑफिस आहे. तुम्ही स्क्रीनवर जे क्रमांक आहे त्याच्यावर तुम्ही संपर्क साधू शकता. तर पुन्हा एकदा मूळ विषयावर येतो की अ, एक नंबर कुठला रंग?
हो हां, तो गोल्डन येलो आहे.
हं.
आणि त्याची फ्रेंडली कलर्स पण सांगू का?
बरोबर. हो.
Red and yellow and white. White will be सगळ्यांसंगती जाणार. हां, व्हाईट
राइट. सूर्य माझ्या मते एक नंबर हा सूर्याचा अंक आहे.
गोल्डन, बरोबर. आणि तो Golden colour चंद्राचा, व्हाईट.
right. दोन नंबर माझ्या मते चंद्राचा आहे. करेक्ट आहे. चंद्र White.
चंद्र is white.
White आणि बरोबर कुठला कलर आहे?
हां, व्हाईट बरोबर लाईट ब्लू जाणार आणि गोल्डन जाणार, येलो.
हं. पण आता जर का माझा चंद्र अ, माझा माझा मुलांक दोन आहे, मी चंद्राचा प्रभाव माझ्यावर आहे, पण मग मी काय आयुष्यभर व्हाईटच घालायचं का?
हां, बरोबर. नाही नाही, तुम्हाला इम्पॉर्टंट, हे सगळं इम्पॉर्टंट डेट्ससाठी स्पेशली ये याद रखो, नहीं तो ऐसा तो सब लोग फिर ये ये येलो मॅन, ये ब्लॅक मॅन.
हं. ओके, ओके. Right. म्हणजे नोकरी म्हणजे नोकरीच्या जर का तुम्हाला इंटरव्ह्यूसाठी जायचं असेल, नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी जायचं असेल, छोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी जायचं असेल, कुठेतरी तुम्हाला एखादा मोठा डील करायला जायचं असेल किंवा आणखी काहीतरी आयुष्यातलं असं काहीतरी छान मोठं काहीतरी अचीव्ह करायचं असेल, त्यावेळेस थोडीशी आपली शक्ती जी आहे ही एन्हान्स करायला काय हरकत आहे.
इंटरव्ह्यूसाठी जायचं असेल, <laughs> मोठी डील स्ट्राईक, हां बरोबर, करेक्ट, वाढवायसाठी, करेक्ट करेक्ट,
कारण ह्या नुकसान तर काहीच नाही याच्याने, करेक्ट आहे. पण याच्याने तुम्ही डेफिनेटली तुम्हाला जो एक एक्स्ट्रा जो कॉन्फिडेंस कहते हैं ना जिसे, वो डेफिनेटली इससे मिल सकता है.
That extra power.
बरं, right, extra power, Bournvita, <chuckles> exactly, right.
Bournvita. <laughs> मग तीन नंबर, तीन नंबर is yellow, गुरुचा नंबर असतो.
तीन नंबर, तीन नंबर, हं, राईट,
येलो बरोबर गुरु बरोबर रेड आणि सन गोल्डनचा.
हं, राईट,
आणि व्हाईट तर मी जसं सांगितलं it's a stable colour.
हां,
Okay, तुम्ही कशाबरोबरही व्हाईट घालू शकता, ओनली ब्लॅक बरोबर नाही घालायचं.
हं, ओके,
ओके, तो विरुद्ध होऊन जातो म्हणून.
हं, हं, बरं.
मग फोर नंबर, फोर नंबर राहूचा नंबर.
परत तुम्ही माझ्या मध्ये आलेला आहात.
हा सर, काय करणार आपण?
हां, हां. तर चार नंबर जो आहे हा कसला पे- चार नंबर हा कसला आहे मुळात?
राहू, राहूचा नंबर आहे.
राहू,
राहू is brown, थोडंसं ग्रेइश, that is Rahu.
right, ओके, बरं बरं,
ओके, आणि राहूला कोणाबरोबर मिक्स करू नका, ओनली सन बरोबर, त्याचं सूर्याबरोबर चालतं, बाकी सगळ्यांबरोबर त्याचा प्रॉब्लेम आहे.
राईट, हं, हं. प्रॉब्लेम आहे.
हां, तर तो, तो विरुद्ध जातो. तर
पाच नंबर खूप स्ट्रॉंग नंबर आहे असं म्हटलं जातं.
खूपच स्ट्रॉंग.
तो इकडे पण मधला नंबर आहे, तो इकडे पण बेस्ट आहे, इकडे पण बेस्ट आहे, कनेक्टिंग नंबर आहे.
आणि अजून एक सांगा, त्याचं सगळ्यात मोठी खूबी, सगळे लोक कशासाठी करतात कामं?
हां, काय पैशासाठी माल मना हां, मालदार.
पाच नंबर पैशाचा नंबर आहे. माल, माल आहे ना, माल आहे तो ताल आहे म्हणतात ना त्यात.
म्हणजे माझ्या माझ्या पाहण्यातले जेवढे श्रीमंत लोक आहेत ना मॅडम, त्यातले जवळपास नाईंटी पर्सेंट लोक हे पाच नंबरवाले आहेत. म्हणजे जर का आपण असं पटापट पटापट, आता आम्ही पत्रकारितेमध्ये आहोत, वाढदिवसाच्या जाहिराती आमच्याकडे खूप असतात, आणि असं मी फटकन असं स्ट्राईक केलं ना, तर पाच तारखेला जेवढे लोक आहेत सगळे मालदार आहेत.
हम्म. मालदार, कारण पाच बुधाचा नंबर.
हां, बरोबर.
आता तुम्ही असोसिएट करता, अपन क्या बोलते हैं, कौन से रंग का नोट बोलते हैं?
हां, हां, हरा हरा, हम्म,
हरा हरा नोट बोलते हैं. अभी तो कलरफुल हो गया, लेकिन अभी भी नोट को ऐसा बोलते हैं, हरा हरा हरी पत्ती दे. That is the way ना पीपल से.
हां, right, बरोबर बरोबर.
पांच नंबर बुध का नंबर होने की वजह से उसका कलर तो ग्रीन है, उसके साथ अ, दोस्त का कलर कौन सा है?
हम्म,
व्हाइट तो है ही, शुक्र का कलर, वो बेस्ट फ्रेंड्स है.
हम्म, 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 हम्म,
तो हीरा पन्ना का जोड़ी सुना है?
हम्म,
तो हीरा is Shukra and Panna is Budh.
Right,
तो पन्ना पैशाचा कारक आहे.
बरोबर.
का पैशाचा कारक आहे? त्याची वेगळी एक ही आहे, अ, त्याची एक टेक्नॉलॉजी किंवा त्याची एक स्टाईल वेगळी आहे.
हम्म,
तो आपल्या जिभेला क- आपली कन कम्युनिकेशन वाढवतो.
बरोबर,
कम्युनिकेशन राईट असली की आपली जी बोलणी आहे ती करेक्ट जागेवर पडते, कॉन्फिडन्स आपले वाढते आणि त्या बोलणीमुळे मुळे जर आपण अ, काय म्हणतात डील स्ट्राईक करतो तो वी आर मनीड आपले आप.
राईट, एक्झॅक्टली.
तो that is the way.
तर Right. तर अ, आता आपण सहा, सात, आठ आणि नऊ या चारही नंबरविषयी बोलणार आहोत. तत्पूर्वी पुन्हा एकदा नीता पलानी यांच्याविषयी सांगतोय की अनेक वर्ष गेली सोळा वर्ष त्या कार्यरत आहेत आणि खूप अ, चांगले चांगले लोक त्यांचे कस्टमर आहेत. अनेक म्हणजे विशेषतः फिल्म अ, क्षेत्रातले अनेक पान अनेक उद्योगपती त्यांचे क्लायंट आहेत, ज्यांनी उद्योगामध्ये मोठं दैदिप्यमान यश मिळवलेलं आहे, असे अनेक जण त्यांचे आहेत. शिवाय ज्यांना ज्यांना रिलेशनशिप्समध्ये प्रॉब्लेम आहेत ते तर अशा अनेक महिला त्यांच्याकडे येतात त्यांचं, आणि अशा अनेक संसार त्यांनी अक्षरशः वाचवले आहेत असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. आपल्या ठाण्यातल्याच आहेत, वसंत विहारमध्ये त्यांचं कार्यालय आहे. नंबर दिलेले आहेत, तुम्ही त्यांच्याशी कधीही अपॉइंटमेंट घेऊ शकता. थोडंसं तर आपल्याला फास्ट जावं लागणार आहे. मला सहा सात आठ नऊ याविषयी तुम्ही सांगा आता. हं.
सहा सहा इज शुक्राचा नंबर.
हं. शुक्र.
कोणाला लक्झरी लक्झरीज नाही आवडत?
हं.
म्हणजे सगळ्या लोकांना अरे मेरा फला का वॉच आहे, रॅडो का वॉच आहे किंवा काय म्हणतात त्याला, हे बॅग आहे, मी मायकल कॉर्स घेऊन फिरते किंवा एक पेन, एखादा क्रॉसचं गोल्ड पेन घेऊन फिरतं.
हं. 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 हं.
That is शुक्रकारक आहे त्याचं.
क्या बात है!
आणि शुक्रचा कलर सहा, सहा आणि पिंक हे कलर, तर पिंकमध्ये फ्रॉम पिंक, डार्क पिंक से लाइट पिंक तक जा सकता है.
हं. हं. वॉव!
ओके, अँड वायलेट.
हं.
स जर तुम्हाला असं वाटतं की तुमच्याकडे एकदा, I am not talking about power, I am talking about एक वेगळी एक रसिकता म्हणून लोकांनी पाहावी, तुम्ही एखादा पिंकचा एक वेगळा मॉव किंवा लॅव्हेंडर हा कलर घालून निघा.
हं. हं. हं.
एकदा हेड टर्न नाही केलं तर मी कोणीही ज्यांना तुम्ही appreciate, so the the company you go in your suppose.
कोणी? हां. Rohan आत्ता येताना एक लगेच याचा शर्ट घेऊन ये, पिंक कलरचा शर्ट घेऊन ये. आजच घालायचं आहे मला तो. पुढचा इंटरव्ह्यू आपण पिंक घालून करूया.
Yes sir.
Okay, seven.
Seven seven is केतूचा number.
हं.
केतू राखाडी कलर असणार.
हं.
ओके, आणि Ketu being a shadow planet, तो शॅडो प्लॅनेट असल्यामुळे तो खूप इंट्युटिव्ह.
राखाडी म्हणजे ग्रे ना? हां.
हा ग्रे, तो grey, fifty shades of grey म्हणतात, एक असा शेड आहे.
हं.
सो तो शॅडो प्लॅनेट असल्यामुळे आणि तो ओनली काय म्हणतात, ओनली शरीर असल्यामुळे, राहू is the head, तो तो शरीर असल्यामुळे तो खूप इंट्युटिव्ह असतो.
हं. right. राईट.
इंट्युटिव्ह असल्यामुळे कधी कधी त्याचे हे रॉंग पण पडू शकतात.
हां. बरोबर.
म्हणून राखाडी असल्याने he will be, what is राख is earth, तर तो तसं बंधून राहतो, he will not go wrong.
हां. पण मी असं पण ऐकलेलं आहे की जो ग्रे शेड असते ती वापरली तर फेम खूप जास्त मिळते.
म्हणून सांगितलं ना, why?
हां.
So it is body, Ketu is body and it works with, because त्याला दिसत नाही किंवा त्याच्याकडे डोकं नाही, तो इंट्युशनवर चालतो.
हं. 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 ओहो!
त्याची इंट्युशन जर बरोबर पडली करेक्ट जागेवर, तो केतु अगर स्पिरिचुअलिटी में नहीं है तो फिर प्रॉब्लम है.
हं, हं. ओके.
जर स्पिरिच्युअल रहेगा, I am talking spirituality, not religious.
हं.
हा, हे ऐकून घ्यायचंय लोकांना.
हं. हं.
रिलिजियस म्हणजे आपली जी श्रद्धा भक्ती आहे ती वेगळी असते आणि अध्यात्म वेगळं असतो.
हं. हं. हं.
अध्यात्म डझंट have जात पात, कुछ भी नहीं होता है.
हं.
एक मतलब पारसी भी आध्यात्मिक हो सकता है, एक क्रिश्चियन भी हो सकता है, एक हिंदू भी हो सकता है. तो केतु उस पे चलेगा ना, उसका इंट्यूशन पावर बहुत अच्छा चलेगा. I am not talking about religious and ritual things.
okay. नऊ नऊ नंबर.
नऊ नंबर is मंगल का नंबर. सर, अपन दोनों नितिन एंड नीता, सो अपन नौ नंबर से रूल्ड है एंड उसके लिए रेड के सब शेड्स.
हं. क्या बात!
बस एक बात याद रखने का है अपने को, सिर्फ ये साल के लिए, can I give this tip?
हां, हां.
ये साल के लिए मंगल के लोगों ने रेड थोड़ा अवॉइड करना है, क्योंकि वो खून का भी कलर है, तो अपने को क्या बोलते हैं, खून से रिलेटेड कुछ ऐसा हो सकता है कि एकदम हाइप होके प्रॉब्लम हो सकता है उसमें, तो वो वो नहीं होना है, इसलिए रेड कलर ये साल हमको अवॉइड करना है, कम करना है थोड़ा.
हं, हं, हं. ओके. Right, right.
Okay, नहीं तो नौ नंबर वाले रेड, अपन आठ नंबर वाला मिस किया उसमें.
मी तर माझ्या रक्ताचा पण रंग बदलून घेणार आहे आता.
नाही सर, करायचं त्याचा रक्ताचा रंग ग्रीन असतो माहितीये का आतमध्ये, बाहेर आल्यानंतर because it is
<chuckles> हो का? अच्छा. हं.
affecting with the this, then it becomes red.
अच्छा, आपला आठ नंबर राहिला फक्त.
राहिलं आठ नंबर.
राइट, राइट. हां.
आठ नंबर शनीचा नंबर, थोडं स्लो लोकांचं असं म्हणणं आहे, पण स्लो पण राईट वस्तू देणार.
बरं. हं. हं.
कितीही म्हणजे लोक म्हणतात ना, शनीच्या लोकांनी कधी पण म्हणजे this is an extra tip, आप रेस मत खेलो, आप इजी मनी लॉटरी बिटरी में मत बिलीव करो, आप या हम मेहनत करो और या हम पैसा कमाओ, ऐसा होगा.
हं. हं. क्या बात है! वॉव! हां.
मेहनत से ही आएगा पैसा. आप सोचेंगे मैंने उधर पैसा लगाया है, अभी वो घोड़ा मेरा जीतेगा, वो इधर तक पहुंच के उधर नहीं पहुंचेगा.
And what about nine number?
Nine number is, they are all, they are very straight forward. त्यांना आपण वॉरियर म्हणतो किंवा सेनापतीचा नंबर म्हणतो ना, सेनापति सब कंडक्ट करते हैं सर.
हं. हं. हं.
आप देखो, मतलब तुमको लगा, हाँ लगा तो ऐसा हो हो बैठ के ये नहीं करेंगे, ए दवा आण रे बाबा लगा तुझको, that is a सेनापती.
हं, हं.
तो सगळ्यांना सांभाळतो.
राइट. बरोबर.
राजा पण सेनापतीच ऐकतो, कारण तो राजा राजा आहे हे कोण दाखवतो?
बरं. सेनापती.
सेनापती दाखवतो.
करेक्ट. तर हे खूप इंटरेस्टिंग आहे, पण कसं आहे ना, शेवटी तुम्हाला आजच मी सगळं दिलं तर माझं तुम्ही पुढे थोडीच बघणार आहात, त्याच्यामुळे मला थांबणं आज गरजेचं आहे. तो मॅडम, अतिशय इंटरेस्टिंगली तुम्ही सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. ॲक्च्युली थांबू नये, म्हणजे आता समोर जे प्रेक्षक बसलेले आहेत ते हसतायत छानपैकी आणि इंटरेस्टिंग आहे सब्जेक्ट, आणि हेच तुम्हाला त्या अतिशय साधं सोपं करून तुम्हाला सांगतात त्या.
Sir
आणि त्यांच्याबरोबर ज्यावेळेस तुम्ही काही कुठल्या तुमच्या अडीअडचणींविषयी काउन्सिलिंगसाठी तुम्ही डेफिनेटली मोबाईलवर संपर्क साधू शकता. ठाण्यातच आहेत, डेफिनेटली संपर्क साधा. मॅडम, आमच्याशी बोललात त्याबद्दल धन्यवाद.
thank you sir, thank you so much.
Thank you.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. तिथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचे विश्वासू सहकारी शिवसेना सचिव श्री राम रेपाळे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना वागळे विभाग प्रमुख आणि ज्येष्ठ माजी नगरसेवक श्री एकनाथ भोईर आणि ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन सेवा समितीचे माजी सभापती श्री दशरथ यादव आणि तमाम शिवसैनिक. पुनश्च एकदा सन्माननीय श्री राम रेपाळे साहेबांना वाढदिवसाच्या श्री दशरथ यादव यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आमचा नेता लई पॉवरफुल,
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते माननीय श्री एकनाथजी शिंदे यांचे विश्वासू शिलेदार शिवसेना सचिव श्री राम रेपाळे यांना वाढदिवसानिमित्त माजी नगरसेविका मनीषा कांबळे आणि शिवसेनेचे उपविभाग प्रमुख श्री सचिन कांबळे यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. रामभाऊ, आप आगे बढ़ो, हम आपके साथ है. पुनश्च एकदा शिवसेना सचिव श्री रामभाऊ रेपाळे यांना वाढदिवसानिमित्त मनीषा कांबळे आणि उपविभाग प्रमुख सचिन कांबळे यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.